व्यास वाढला नाही तरीही त्रिज्या वाढत आहे. व्यास वाढला नाही तरीही त्रिज्या वाढत आहे. जीवनाच्या गोलामधली मज्जा वाढत आहे. खूप ऐकले लिहिले तरीही अपूर्ण वाटते आतून. खूप ऐकले लिहिले तरीही अपूर्ण वाटते आतून. बहुधा माझी जगण्यामधली इच्छा वाढत आहे. व्यास वाढला नाही तरीही त्रिज्या वाढत आहे. नमस्कार, मी अमोल पटवर्धन. आज एक हलकी फुलकी कविता सादर करतोय आणि ही कविता खास इथल्या सगळ्या माझ्या भावांसाठी आणि मित्रांसाठी आहे, कारण ही कविता जी आहे ही एका मुलीबद्दल आहे की जी प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये असते, म्हणजे बहुतांश मुलांच्या आयुष्यात असते. आणि ही मुलगी इतकी सुंदर असते किंवा इतकी हायफाय असते आणि मुख्य म्हणजे इतकी ॲटिट्यूडवाली असते की त्या मुलाला माहिती असतं की आपण काही जरी केलं तरी ही काय आपल्याला पटणार नाही. पण तरी आपली मुलं बिचारी असतात, त्या मुलीला प्रपोज करतात आणि मग जे काय व्हायचं ते होतं पुढं. तर अशा एका मुलासाठी आणि अशा खास मुलीसाठी ही एक कविता आहे. कविता अशी आहे की बघ शेवटी माझे म्हणणेच खरे ते झाले, बघ शेवटी माझे म्हणणेच खरे ते झाले, तिने नकार दिला हसून इतकेच बरे ते झाले. की बघ शेवटी माझे म्हणणेच खरे ते झाले, तिने नकार दिला हसून इतकेच खरे इतकेच बरे ते झाले. मी होतो तुझ्याच मागे ठाऊक होते तुझला, मी होतो तुझ्याच मागे ठाऊक होते तुझला, सगळ्यांना ठाऊक नव्हते इतकेच बरे ते झाले. आणि तू समोर आलीस तेव्हा पाऊस नेमका आला, नि तू समोर आलीस तेव्हा पाऊस नेमका आला, छत्री माझ्याकडेच होती इतकेच बरे ते झाले. छत्रीत होतो तरीही थोडेसे भिजलो आपण, छत्रीत होतो तरीही थोडेसे भिजलो आपण, जोराचा पाऊस आला इतकेच बरे ते झाले. आणि कळत नकळतच झाला स्पर्श तुझाच अलगद, की कळत नकळतच झाला तुझाच स्पर्श अलगद, तोल सुटला नाही माझा इतकेच बरे ते झाले. आणि मैत्री गप्पा होता तारा जुळून आल्या आपल्या, बरं का, की मैत्री गप्पा होता तारा जुळून आल्या आपल्या, फार गुंतून बसल्या नाहीत इतकेच बरे ते झाले. आणि शेवटचं कडवं बघा की विषय संपला होता मी रचल्यावर एक कविता, की विषय संपला होता मी रचल्यावर एक कविता, तिने फाडून फेकली नाही इतकेच बरे ते झाले. बघ शेवटी माझे म्हणणेच खरे ते झाले, तिने नकार दिला हसून इतकेच बरे ते झाले. धन्यवाद.